आता ही सगळी जबाबदारी मी तुमच्यावर सोपवतोय आणि म्हणून त्याच जिद्दीनं, त्याच तयारीनं आपण सर्वांनी कामाला लागावं एवढं सांगतो.
आन होती जान होती देशाची शान होती, गगनाला भेदणारी विजेची तान होती, वादळात तेवणारी दिव्याची वात होती.
आभाळ फाटलंय, बणगाच्या आगीनं रान सार पेटलंय.
झालाय राख बघा देश सारा, तोंड दाबून बुक्यांचा भरमारा, समुद्राच्या पोटातलं पाणी आटलंय.
वेढा पडलाय गनिमांचा, आता शत्रूला मात द्या.
तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या.
नमस्कार, मी लक्ष्मण जगताप, द लातूर न्यूजच्या वतीनं सार्वत्रिक ग्रामपंचायत निवडणूक दोन हजार एकवीस या अनुषंगाने आज आपण लातूर शहरातील व लातूर जिल्ह्याच्या एकदम अतिशय जवळ असलेली आर्वी ग्रामपंचायत, आर्वी ग्रामपंचायत म्हणजे जवळजवळ लातूर शहरामध्ये सर्वांनाच परिचित अशी व एक विकसनशील ग्रामपंचायत, विकासधारेला चढून चाल चालणारी ग्रामपंचायत म्हणून आपण ओळखतो. तर याच धर्तीवर आज ग्रामपंचायत निवडणूक दोन हजार एकवीसच्या अनुषंगाने आपण आज या ग्रामपंचायतच्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये चालत असलेले अनेक रंग आपण पाहत आहोत, घेत आहोत व इथून पुढे होणारा विकास आणि या अगोदर झालेला विकासाचा जो काही हिशोब आहे किंवा जे काही लेखाजोखा आहे ते आपण सध्याला आर्वी ग्रामपंचायतमध्ये दोन पॅनल उभे आहेत. त्या पॅनलपैकी आर्वी शहराच्या किंवा आर्वी गावच्या विकासासाठी जे माजी मित्र व विकासाचे महामेरू पिंटूभाऊ शिराळकर, स्वर्गवासी पिंटूभाऊ शिराळकर यांचं हे पॅनल व त्यांचे अनुयायी आणि त्यांचे सहकारी इथून पुढे या गावची विकासधारा आपल्या खांद्यावर घेत आहेत व सध्याचे त्यांचे प्रमुख अनुयायी म्हणून किंवा विकासाचे सर्व द्योतक म्हणून जे पुढे येत आहेत ते सन्माननीय विलासजी भोसले असतील, पप्पूजी देशमुख असतील, नल्लेसाहेब असतील किंवा चव्हाण सरकार असतील, बापू चव्हाण असतील, या सर्वांनाच आपण आज विचारून घेऊयात की इथून पुढे आर्वीच्या विकासासाठी त्यांच्या मनातील ब्लू प्रिंट काय आहे.
नमस्कार, मी विलास ज्योतिराम भोसले, आर्वी श्री साई ग्राम विकास पॅनलच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढवत आहोत. आमच्या पॅनलचं चिन्ह आहे कपबशी, शिलाई मशीन आणि शिट्टी. येणाऱ्या काळात आर्वीतील जो खुंटलेला विकास आहे त्याला गती देण्यासाठी आम्ही सर्व युवकांनी मिळून श्री कैलासवर्गीय श्री शेखर शिराळकर यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या प्रेरणेनं गावचा विकास करण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत. त्यामध्ये रस्ता असेल, नाली असतील, पाण्याचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, तो कसा सोडवण्या सोडवण्यासाठी कसं सहकार्य सगळ्यांचं घ्या घ्यायचं, काय करायचं, ह्या अनुषंगानं आम्ही सगळे एकत्र येऊन आज आर्वी ग्रामपंचायतची निवडणूक लढवत आहोत.
पप्पू देशमुख प्रभाग नंबर पाचमधून उभा आहे. प्रभाग पाचमधून उभा असल्यामुळे माझ्याकडे जे कामाची लिस्ट आहे, भरपूर प्रभाग पाचमध्ये पूर्ण काम झालेले आहेत. काही कामं जे पेंडिंग पडले आहेत ते आम्ही करणार आहोत. आमचं ध्येय आहे गावचा विकास, फक्त हेच ध्येय घेऊन आम्ही समोर उभारलो आहोत व आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे की आमचं पॅनल पूर्ण बहुमताने विजय होईल.
यानंतर आपण आर्वी ग्रामपंचायतीचा काळीज किंवा महत्त्वाचा भाग, अविकसित राहिलेला भाग म्हणून ज्याची ओळख आहे ते सोमवंशी नगर या ठिकाणी आज एक युवा नेतृत्व, धडाडीचं नेतृत्व, जे विजयी नसताना, कार्यात नसताना सुद्धा त्या ठिकाणी येऊन मागील काळामध्ये त्यांनी काही विकास कामं केलीत, ते आमचे सचिनजी सुरवसे, युवकांचं आदरस्थान व प्रेरणास्थान म्हणून जे आज उदयास येत आहेत, एक नवनेतृत्व, त्यांचे मनोगत आपण ऐकून घेऊयात.
नमस्कार, मी सचिन नामदेव सुरवसे, वार्ड क्रमांक चार मधून उभारलो आहे. तरी आमचे चिन्ह आहेत कबशी, शिलाई मशीन आणि शिट्टी. सर्वांना हीच विनंती करतो की आम्ही सत्तेत नसताना कामं केली आहेत, सत्तेत असून आता कामं करणार आहेत, त्याच्यामुळं आम्हाला सर्वांनी मतदान करावं हीच नम्र विनंती.
Jagtap, the Latur news, Latur.